मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा एका जुन्या परिवाराचाच आहे, म्हणजे हगवणे व हगवणे परिवारावरच आजचा सुद्धा व्हिडिओ आहे. पण हा व्हिडिओ आजपर्यंत कोणी पाहिला नाही, बघितला गेला नाही किंवा आजपर्यंत कोणी केलासुद्धा नाही, त्यामुळे व्हिडिओचा विषय जरा वेगळा आहे. मित्र हो, या व्हिडिओमध्ये ज्या दोन महिला आहेत, म्हणजे जी मयत आहे ती वैष्णवी हगवणे आणि दुसरी तिची जाऊ मयुरी जगताप हगवणे, या दोन महिलांविषयी आज या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. मित्र, या दोन्ही महिलांनी खूप अत्याचार सहन केले हगवणे परिवाराचे, तरीसुद्धा त्या इंटरनेटवर, सोशल मीडियावर काही प्रमाणात का असेना ट्रोल होत आहेत. त्या ट्रोल होण्यामागचं कारण काय ते आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, पहिला आपण येऊ मयुरी जगतापकडे. आता व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, जगात अनेक प्रकारची माणसं राहतात, ती एकाच गोष्टीचा वेगवेगळ्या अँगलने विचार करतात. त्यामुळे या दोघींना ट्रोल केलं गेलं म्हणजे त्या खूप दोषी आहेत वगैरे असा याचा अर्थ होत नाही. पण ज्या नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल केलं त्यांची भूमिका काय आहे, ती खरोखर रास्त आहे का, हे सुद्धा या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर आपण येऊया मयुरा जग मयुरी जगतापकडे. मयुरी जगताप ही ट्रोल का होते? तर मित्रांनो, वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर हगवणे परिवारावर खूप आरोप झाले, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि ही मयुरी जगताप कॅमेऱ्यासमोर आली. त्याच्या अगोदर ही कॅमेऱ्यासमोर कधीही आली नव्हती. तिनं तिच्यावर झालेला अत्याचार असेल किंवा तिच्यावर झालेला अन्याय असेल, छळ असेल तिचा केलेला, याविरुद्ध आता तिनं वेगवेगळ्या ठिकाणी कंप्लेंट केले असं ती म्हणते, पण ती कॅमेऱ्यासमोर कधी आली नव्हती. तर ती पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर आली. आता कॅमेऱ्यासमोर आल्यावर तिने हगवणे परिवाराचे अनेक कारनामे तिथे उघड केले, सांगितले. आणि हे करताना ती नेहमी असं म्हणत होती की या सर्व वाईट काळामध्ये माझा नवरा म्हणजे वैष्णवीचा दीर हा नेहमी माझ्यासोबत होता, त्यानं मला कधी जाच वगैरे केला नाही, असं तिचं म्हणणं होतं. आता त्यावेळी कोणाच्याही गोष्ट लक्षात आली नाही की तिनं कोणता डाव टाकला होता त्यामागे. पण हळूहळू अनेकांच्या गोष्टही लक्षात यायला लागली. तिचं वागणं, तिचं बोलणं या गोष्टीत काहीतरी कमतरता जाणवायला लागली, काहीतरी एक नाटकीपणा जाणवायला लागला. आणि त्यानंतर वेगवेगळ्या अँगलने विचार पुढे आले. त्यातला एक महत्त्वाचा विचार असा होता की वैष्णवी आत्महत्या प्रकरणात मयुरीचा नवरा म्हणजे वैष्णवीचा दीर याच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल झाला होता. काही दिवसांनी त्याला अटकही झाली.
तर मयू मयुरी जगताप कॅमेरासमोर येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे तिच्या नवऱ्याला तिला वाचवायचं होतं. हगवणे परिवार आत जाणं म तिच्यासाठी महत्त्वाचंही होतं, पण नवराही सुटला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो नाही का, सापही मेला पाहिजे आणि आपली काठी पण मोडली नाही पाहिजे. अशी दोन गेम मयुरी जगताप या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एकाच वेळी खेळत होती. म्हणजे हगवणे परिवार आत गेला पाहिजे त्याच्यात तिला काहीही सोयरसुतक नव्हतं, फक्त तिचा पती निर्दोष बाहेर आला पाहिजे याच्यासाठी तिनं चालवलेली धडपड होती. कारण जर मयुरी जगतापचा छळ केला, ह्याच्यात तिच्या तिने एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याच्यातून अनेक प्रश्न पुढे येतात की तिचा जर छळ होता आणि तिचा जर नवरा तिच्या बाजूने होता तर नवरा तिला घेऊन वेगळा राहू शकत होता. म्हणजे सासू सासऱ्यां किंवा तिची नणंद होती ती, तिनं छळ करण्याचा प्रश्नच येत नव्हता. आता तिनं तिनं ह्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर दिलं आहे की तिची परि तिची परिस्थिती जी म्हणते ती खूप अशी परिस्थिती आहे की ती बाहेर भाड्यानं घेऊ घर घेऊ शकत नव्हती. आता तिच्या वागणुकीकडे, तिच्या मतमतांतराकडे, ती जे बोलते त्या गोष्टींकडे आणि ती वापरते ते कपडे, तिनं इन्स्टावर तिच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर टाकलेले तिचे रील्स असतील, व्हिडिओ असतील, हे सगळ्या गोष्टी पाहिल्या तर तिच्याकडे भाडेकरू म्हणून राहण्यासाठी पैसे नव्हते हे म्हणणं कोणाला तरी खरं वाटेल का हो? आणि हगवणे परिवार हा काही करोडोंचा करोडो मालमत्ता असलेला परिवार आहे आणि त्यातला एक मनुष्य जो मयुरीचा नवरा आहे त्याच्याकडे भाड्याने राहायला पैसे नाहीत, हे कुठे खरं वाटेल का हो? तर अजिबात खरं वाटणार नाही. त्यामुळे तिचं वागणं हे संशयास्पद वाटायला लागलं आणि नेटकऱ्यांनी तिला ट्रोल केलं. याच्यात आणखी एक महत्त्वाचा गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिनं जे काही नवऱ्यावरचे आरोप फेटाळताना तिनं काही दिवसांनी तिचं इन्स्टावरचं जे अकाउंट होतं ते सुद्धा बंद केलं, अचानक बंद केलं. कदाचित तिला ट्रोल करणाऱ्या लोकांचा त्रास झाला असेल किंवा काय, ते कोणतंही कारण न देता तिनं बंद केलं. त्यामुळे ती यामागे तिचा जो हेतू होता, जो तिनं दडवला होता आणि ती छुपे खेळ खेळत होती, तो हेतू स्पष्ट आहे असं वाटायला लागलं. तो नेटकऱ्यांनी जो संशय घेतला होता तो अधिक दृढ व्हायला लागला. आता ह्या झाला मयुरी जगतापचा विषय. आता आपण दुसऱ्या विषयाकडे येऊया, वैष्णवी हगवणे. वैष्णवी हगवणे हिचा तर या सगळ्यामध्ये बळी गेला.
तरीसुद्धा ती काही प्रमाणात का असेना ट्रोल झाली. तर ती का झाली तर ते आपण जाणून घेऊया. मित्रो, नेटकऱ्यांच्या म्हणण्यानुसार तिचे काही म्हणजे तिच्या लग्नानंतरचे पहिल्या काही दिवसातले व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर असतील, यूट्यूबवर प्रसारित होत आहेत. ती खूप आनंदात असल्याची त्याच्यामध्ये दिसते. खूप अतिशय म्हणजे आपण खूप संसारामध्ये खूप आनंदी आहोत वगैरे वगैरे ती ती काय म्हणते जी एखादी नवी नवरी जसं म्हणत असते तसं. तर त्याच्या अगोदर म्हणजे लग्नामध्येच हगवणे परिवाराकडून प परिवाराने कसपटे परिवाराकडून म्हणजे वैष्णवीच्या माहेरकडून खूप गडगंज संपत्ती लुटलेली होती, म्हणजे हुंड्याखातर. आता त्याची थोडी पार्श्वभूमी तुम्हाला सांगणं महत्त्वाचं वाटतं इथे की वैष्णवीनं जो वैष्णवीनं जो विवाह केला हगवणे परिवारातल्या एका मुलाशी, तर त्याला कसपटे परिवारातले जे म्हणजे वैष्णवीचे जे आईवडील होते त्यांची संमती नव्हती, त्यांचा विरोध होता या लग्नाला. तरीसुद्धा वैष्णवीने तो हट्टा हट्टाने विरोध हट्टाने आईवडिलांचा विरोध झुगारून लग्न करण्याचं ठरवलं. आता याच्यामध्ये वैष्णवीच्या मामाने मध्यस्थी केली आणि वैष्णवीच्या आईवडिलांना समजावलं आणि त्यानंतर वैष्णवीच्या आईवडील तिचं त्यांच्याशी लग्न लावून द्यायला तयार झाले. आता नेटकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वैष्णवीनं लग्न करताना एक तर स्वतःच्या मर्जीनं केलं हे महत्त्वाचं, आईवडिलांना आईवडिलांचा विरोध झुगारून ती लग्न करीत होती आणि असं करीत असतानासुद्धा ती हुंड्याखातर आपल्या बापाला छळून, बापाला या लग्ना लग्न मान्य नसतानासुद्धा त्यांच्याकडूनच नवऱ्याला हुंडा मिळवून देते, हे कुठल्या तत्वात बसतं असं नेटकऱ्यांचा एक सूर आहे. तो काय बरोबरसुद्धा आहे, कारण आपल्या बापाला दुःखात ठेवून ही वैष्णवी सासरी गेली आणि नव आपल्या बापाला थोडक्यात काय म्हणतात ते गडगंज त्याची संपत्ती विकून त्यातला काही हिस्सा हुंड्याखातर आपल्या नवऱ्याला मिळवून दे देत होती. ती वारंवार देत होती. पहिल्याच क्षणी लग्न करण्यापूर्वी जर तिने सांगितलं असतं की जो काही खर्च असेल तो आपण वाटून घेऊ हवं असलं तर, पण त्यानंतर एक पैसे पैसुद्धा मिळणार नाही. आपला प्रेम एकमेकावर जर असेल तर पैशाचा कधी आपल्या प्रे प्रेमामध्ये संबंधच आला नाही पाहिजे. काय पैशासाठी कोणी लग्न करीत नाही वरवर तरी, उद्देश तोच असतो बऱ्याच जणांचा, सोडून द्या. पण प्रत्येकजण दाखवताना काय दाखवतो की माझं प्रेम आहे, माझं प्रेम आहे, माझं प्रेम आहे असं दाखवतो. तर त्या प्रेमाखातर जर तुम्ही लग्न करत असाल तर हुंडा एक रुपयाचा मिळणार नाही, खर्च आपण जो काय असेल तो करू.
हे जर वैष्णवीने त्याच वेळी बजावलं असतं तर एक तर लग्न तुटलं तरी असतं, नाही तर मग त्यांना पायबंद तरी बसला असता. या दोन गोष्टीपैकी एक झालं असतं. पण वैष्णवीने ते केलं नाही. वैष्णवी शिकले सवरलेली होती बरं, अशी खूप काही पहिली दुसरी शिकलेलीसुद्धा होती असं काही विषय नाही. ती खूप शिकलेली होती, तरी तिनं तिला तिला हे सुचलं नाही. उलट आईवडील तिला समजावून सांगत असतानासुद्धा त्यांची मर्जी मोडून तिनं ह्या परिवारातल्या परिवाराशी स्वतःचं नातं जुळवलं. नातं जुळवलं तर जुळवलं, जेव्हा जेव्हा ज्यांना जे जे काही मागणी करत होते ते ते ती आईवडला आईवडिलांकडून उकळत होती. थोडक्यात उकळत होतीच म्हणायचं ना. आणि शेवटी याची परिणती आत्महत्येमध्ये झाली. मित्रांनो, हे मुख्य कारण आहे वैष्णवीचा बळी जाऊनसुद्धा ती यूट्यूबवर किंवा सोशल मीडियावर ट्रोल का झाली याचं. मित्र हो, याच्यामध्ये एक खूप मोठं राजकारण आहे की राजकारणात तुम्हाला माहिती माहिती असेल की एकमेक स्वतःला वाचवण्यासाठी कोणालाही पायाशी घेतलं जातं. आता ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे हगवणे परिवार जो आहे तो अजित पवार गटाशी संबंधित आहे असं पुढे आलं आणि मग आता अजित पवारांवर बेतणार तर त्यां त्यांच्यानंतर त्यांनी हळूच, त्यांनी असं नाही, त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा आणि त्यांचे चाहते कोणी असतील, तर हळूच लक्ष वळवलं कोणाकडे तर रुपाली चाकणकर, महिला आयोगाच्या अध्यक्षा यांच्याकडे वळवलं गेलं रूप सगळ्या सोशल मीडियाचं मीडियाचं लक्ष. त्यानंतर सगळे चाकणकरांच्याच मागे लागले की महिला आयोगाने हे घेतली नाही, महिला आयोगाने दखल घेतली नाही वगैरे वगैरे. अजित पवार थोडे चर्चेतून मागे मागे हटले. आता अजित पवार काय टार्गेटवर नाहीत कोणाच्या, की ह्या प्रकरणात कोणाच्याही टार्गेटवर नाही. आता सध्या रुपाली चाकणकर टार्गेटवर आहेत आणि त्यांनी रुपाली चाकणकरनी सांगितलं की आपण महिला आपल्याकडे हे आल्यानंतर, आपल्याकडे तक्रार आल्यानंतर आपण चौकशीचे आदेश दिले होते पोलिसांना वगैरे वगैरे असं सांगून त्या वेळ मारून येत आहेत. चेंडू आपल्याकडे आला की तो दुसऱ्याच्या कोर्टात कसा टाकायचा हे राजकारण्यांना आपल्यापेक्षा खूप चांगलं कळतं. तसा गेम या केसमध्ये खेळला गेला. एकूणच काय मित्रांनो, डोळसपणाने न केल्या गेला, डोळसपणाने लग्न न केल्यामुळे एका मुलीचा हकनाक जीव गेला. तिच्या आईवडिलां आईवडिलांचं मन तिनं अगोदर मोडलंच होतं, आता त्यांचं अख्खं आयुष्य कोलमडून पडलं तिच्या जाण्यामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणात पूर्णपणे म्हणजे आपली यंत्रणा किती गाफील आहे, निष्काळजी आहे आणि किती बेपर्वाईनं वागते हे एक समोर आलं परत एकदा. आता का पहिल्यांदा समोर आलेली नाही गोष्ट, पण अनेक वेळा आलेलीच आहे, पण ती आणि पुन्हा एकदा नव्यानं समोर आली. मित्र हो, काळजी घ्या, दक्ष राहा, रात्र वैरायची आहे. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.